अटकेत घेतलेल्या आरोपींची नावे दुर्गेश रावत धर्मेंद्र प्रजापती कल्पेश अग्रवाल आणि सय्यद निबी अशी आहेत या आरोपींकडून नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या शेकडो कप सिरपच्या बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत हे रॅकेट आंतरराजकीय पातळीवर कार्यरत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे या प्रकरणात आणखी आरोपी अटकेत येण्याची शक्यता आहे तपास सुरू आहे या संपूर्ण प्रकाराचा तपास पोलिसांकडून सुरू असून

छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या वर्षापासून मोठ्या प्रमाणावरती नार्कोटिक्स विरुद्ध कारवाई करण्यात येत आहे गेल्या दोन वर्षात खूप मोठ्या प्रमाणावरती कारवाई शहरामध्ये झालेली आहे ज्याच्यामध्ये आपण चारशे शंभर आरोपी अटक केलेले आहेत प्रामुख्याने सप्टेंबर महिन्यामध्ये आपण वाळू पोलीस स्टेशनमध्ये कफ सिरप ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट कंटेंट असलेले कफ सिरप आपण मोठ्या प्रमाणावरती पकडलेले होते जवळपास साडेबारा लाखाचा माल त्यात जप्त केलेला होता आणि शहरातील आणि नाशिकचे काही आरोपी म्हणून एक्केचाळीस आरोपी त्या निष्पन्न केलेले होते आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी आणि चांगलाच जो नार्कोटिक्सच्या सप्लाय चेनवरती परिणाम झालेला होता त्यानंतर काही नवीन सप्लाय चेन आपल्याकडं निर्माण होतं अशी माहिती मिळाल्यानंतर संभाजीनगर शहराचे डी सी क्राईम श्री नवले त्याचबरोबर पी आय पवार आ, ए पी आय गच्चे त्याचबरोबर क्राईम ब्रांचची आमची टीम सर्व यांनी माहिती घेतली सविस्तर त्याच्यामध्ये नऊ तारखेला आम्हाला एक माहिती अशी मिळाली होती की धुळ्याचा एक आरोपी आहे कल्पेश चंदुलाल अग्रवाल हा सप्लाय चेन मध्ये नवीन एंट्री करण्यात आहे आणि त्यांनी आपल्या शहरामध्ये सय्यद नबी सय्यद लाल याला नशेच्या टॅबलेट्स देण्याकरता तो या ठिकाणी आणि कोडिन सिरपचे बॉटल घेऊन येतात अशी माहिती मिळालेली होती त्यावेळी त्या दोघांनाही त्या ठिकाणी पकडण्यात आलं होतं त्यांच्याकडून नार्कोटिकचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला होता त्यांची अटक करून कस्टडी घेण्यात आलेली होती त्यांच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालं की त्यांचा अजून मोठा चाटा हा धुळ्याला आहे धुळ्याला आमची टीम रवाना झाली त्या ठिकाणी जवळपास आमच्या लोकांनी सहाशेच्या वर पोडीनच्या बॉटल त्या ठिकाणी सहा बॉक्समध्ये जप्त केल्या त्यानंतर आणखीन अडिशनल माहिती मिळाली की त्याच्यामध्ये आरोपी जे आहेत हे प्रामुख्याने एक होलसेल विक्रेते आहेत गुजरातमध्ये अहमदाबादला आणि मध्य प्रदेश इंदोर येथून हा माल सप्लायचा चेन त्यांच्याकडे येत होता त्यामुळे त्याच्या मुळाशी जाण्याचं क्राईम ब्रांचने आम्ही ठरवलेलं होतं त्याच्यामध्ये इंदोर येथील ग्लोबस एंटरप्रायसेसची जी मेडिकल होलसेल विक्रेता आहे दुर्गे सीताराम रावत त्याचबरोबर राधे एंटरप्राइजेस मेडिकल होलसेल डिस्ट्रीब्युटर आहे धर्मेंद्र उर्फ गोपाल प्रजापती या दोघांना या संदर्भात ताब्यात घेण्यात आलं येथील जे गोडाऊनचं आम्ही सर्च घेतलं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला कोविडच्या ग्लुकोड कफ सिरपच्या बॉटल या जवळपास अठरा हजार तीनशे साठ बॉटल्स त्या ठिकाणी जप्त करण्यात आल्या आजपर्यंत एकूण सत्याहत्तर लाख चव्वेचाळीस हजारचा माल ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे ही समाजासाठी मोठं संकट बनत आहे अशा प्रकारच्या रॅकेट्सवर पोलिसांनी कारवाई केल्याने मोठा धोका टळला आहे